बघ लक्ष द्या.
हो सर.
कितवा चॅप्टर आहे?
हो सर, तिसरा.
हा,
त्यानं कसं करलेलं बघ.
त्याच्याकडे बघणं गरजेचं आहे का?
त्यानं करलेलं हा सर.
पण आपण इथं बघितलं तर काय होतं, आपण त्याकडे बघायचंच नाही, बरोबर का? हा, कितवा चॅप्टर आहे?
तिसरा.
तिसरा चॅप्टर आहे. ठीक आहे, भाग एक मधला. बघा लक्ष द्या, धारा विद्युतचा अगोदर अर्थ समजून घेऊ, काय अर्थ आहे पहा, लक्ष द्या. धारा आणि विद्युत हे जर दोन शब्द आपण सेपरेट केलो, सपोज दोन शब्द काय केलो आपण सेपरेट केलो, तर धारा या शब्दाचा अर्थ होतो वाहने.
वाहने.
धारा या शब्दाचा अर्थ काय होतो?
वाहने.
वाहने. आणि विद्युत या शब्दाचा अर्थ होतो प्रभार.
प्रभार.
विद्युत या शब्दाचा अर्थ काय होतो? प्रभार.
प्रभार.
थोडक्यामध्ये प्रभार वाहने म्हणजे काय होय?
धारा विद्युत.
धारा विद्युत. आता मुळामध्ये प्रभार माहिती पाहिजे आपल्याला. ठीक आहे, आता प्रभार काय असतो? प्रभार दोन प्रकारचे असतो. एक असतो धन प्रभार जो प्लसने दर्शवतो, आणि दुसरा असतो ऋण प्रभार
ऋण.
मायनस. तो मायनस.
जो मायनसने दर्शवतो.
मायनस.
हे प्रभाराचे दोन प्रकार आहेत, धन आणि ऋण प्रभार. ओके,
मायनस.
बोर फेस कर, चल चल लक्ष द्या. हा, प्रभार दोन म्हटलं, कोणते? धन प्रभार आणि ऋण प्रभार, हे दोन प्रभार आहेत. तर बघा लक्ष द्या, हा ऋण प्रभार इथं, ओके तसं तर याच्यामध्ये हा जो ऋण प्रभार आहे याला चल प्रभार म्हणतात. आता चल प्रभार म्हणतात त्याला. चल प्रभार म्हणजे काय? हा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि याच्यामध्ये जो धनप्रभार आहे, धनप्रभार हा स्थिर प्रभार आहे. धनप्रभार कसा असतो?
स्थिर.
स्थिर प्रभार. थोडक्यामध्ये विद्युत धारा वाहते म्हणजे कोण वाहतं? ऋण प्रभार वाहतो. आलं लक्षात? मग ऋण प्रभार कुणावरती असतो? इलेक्ट्रॉन वरती ऋण प्रभार असतो. कुणावरती? इलेक्ट्रॉन वरती.
इलेक्ट्रॉनवरती.
हा ऋण प्रभार इलेक्ट्रॉन वरती असतो.
असतो.
म्हणजे याच्यावरून मी असं म्हणू शकतो, काय म्हणू शकतो बघा, इलेक्ट्रॉन वाहने म्हणजे धारा विद्युत. इलेक्ट्रॉन वाहने म्हणजे धारा विद्युत, कारण वाहतं कोण? प्रभार. प्रभारामध्ये पण कोण? ऋण प्रभार, बरोबर. ऋण प्रभार कुणावर असतो? इलेक्ट्रॉनवर. थोडक्यामध्ये इलेक्ट्रॉन वाहने म्हणजे धारा विद्युत होय. आता धारा विद्युत काय असते? तर आपल्या वायर मधून वाहणारं करंट असतं. लक्षात आलं? त्याला काय म्हणतात? धारा विद्युत असं म्हणतात. हे आपल्याला धारा विद्युत म्हणजे कळालं, परंतु नेमकं धारा विद्युत वाहते कशी, कुठून कोणीकडे वाहते हे शिकायचं आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला शिकावं लागेल विभव काय असतं. काय शिकावं लागेल? विभव.
आता विभव आपण अगोदर शिकून घेऊ. विभव काय असतं बघा, लक्ष द्या. विद्युत पातळीस विभव असे म्हणतात, अशी त्याची सरळ व्याख्या आहे. परंतु ही व्याख्या समजण्या अगोदर विभव लक्षात घेण्यासाठी आपण काही एक्झाम्पल घेतो बघा, लक्ष द्या. काय एक्झाम्पल आहे? समजा हे दोन बीकर आहेत, हा एक बीकर घेतला आणि हा एक बीकर घेतला, ओके. आणि या दोघांमध्ये पाणी घ्यायचे आपल्याला. समजा हा ए नावाचा बीकर आहे, याच्यामध्ये एवढ्या लेवलला पाणी आहे, आणि हा दुसरा बी नावाचा बीकर आहे, याच्यामध्ये या लेवलला पाणी आहे. या दोन्ही बीकरला आपल्याला एका ट्यूबने जोडायचं आहे, नळीने जोडायचं आहे. चला आपण जोडून घेऊ. या दोन्ही ट्यूबला नळीने जोडून घेतलं. जोडून घेतल्यानंतर इथे एक वॉल बसवायचा, ठीक आहे. आता वॉल किंवा चॉक काही पण बसवा. आपण इथं वॉल बसवला. आता मला सांगा, हा सध्या वॉल बंद आहे, पाणी कुठे जाणार आहे का?
नाही.
परंतु आता मी या वॉलला ऑन केलेलं आहे, चालू केलं, पाणी कुणीकडून कुणीकडे जाईल?
ए कडून बी कडे जाईल.
सगळ्यांचं म्हणणं काय, ए कडून पाणी बी कडे जाणार. का गेलं?
तिकडे जास्त. ए मध्ये पाणी
कारण ए मध्ये पाणी जास्त आहे आणि बी मध्ये कमी आहे.
कमी.
म्हणजे पाण्याचं वैशिष्ट्य आहे, पाणी जास्त पातळीकडून कमी पातळीकडे वाहत जातो. सेम त्याच प्रकारे धारा विद्युत सुद्धा तसंच आहे. धारा विद्युत जास्त पातळीकडून कमी पातळीकडे वाहत जाते. लक्षात आलं? मग इथं पाण्याची जी पातळी आहे इथं जास्त आहे म्हटलं आपण. आता या पाण्याला बाजूला साडू आणि साधू आणि आपण इथं समजू की हे प्रभार आहे. काय? प्रभार. आता प्रभार म्हणजे काय इथं शिकलो आपण. प्रभार म्हणजे विद्युत, आणि विद्युत म्हणजे प्रभार.
विद्युत.
प्रभार म्हणजे विद्युत कळालं. म्हणजे ह्याच्यात जर प्रभार असतील, ऋण प्रभार, धन प्रभार असतील, तर समजा मी याला विद्युत म्हणू शकतो, बरोबर? याला काय म्हणू शकतो?
विद्युत.
म्हणजे थोडक्यात समजू हे पाणी नसून हे काय आहे? विद्युत आहे. मग इथली विद्युत पातळी जास्त आहे का कमी आहे?
जास्त.
इथली विद्युत पातळी जास्त आहे, इथली विद्युत पातळी कमी आहे.
कमी आहे.
आणि या विद्युत पातळीला, ही जी विद्युत पातळी आहे, या विद्युत पातळीलाच काय म्हणतात? विभव असं म्हणतात.
विभव.
क्लिअर? विद्युत पातळीला काय म्हणतो आपण? विभव म्हटलं. परंतु आता दोघांकडे व्यवस्थित लक्ष द्या. काय लक्ष द्यायचं आपल्याला? बी या ठिकाणी विभव कसा आहे? कमी आहे.
कमी आहे.
आणि ए या ठिकाणी विभव जास्त आहे, बरोबर? इथं जास्त विभव आहे, इथं कमी. दोन विभवामध्ये फरक आहे का नाही? आहे ना फरक? मग दुसरा पॉइंट असा आहे, पहा लक्ष द्या, विभवांतर. दुसरा पॉइंट काय? विभवांतर. विभवांतर कशाला म्हणायचं बघा लक्ष द्या. दोन विभवामधील फरकास, दोन विभवामधील फरकास काय म्हणतात? विभवांतर असे म्हणतात. याला इंग्रजीमधून पोटेन्शियल डिफरन्स म्हटलं जातं. पोटेन्शियल डिफरन्स, आणि याला शॉर्ट मध्ये पीडी असं लिहितात.
म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स. आता पीडी लिहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं पाहिजे, पीडी म्हणजे काय असणार आहे? विभवांतर.
विभवांतर.
पीडी म्हणजे काय? विभवांतर.
विभवांतर.
विभवांतर हे व्होल्ट या एककात मोजतात. कोणत्या एककात? व्होल्ट. आणि याला दर्शवतात व्ही अक्षराने. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं, मी समजा एक वायर घेतलेला आहे, ठीक आहे. वायरला दोन टोक असतात, बरोबर. एका एका टोकाला समजा दोन व्होल्ट एवढं विभव विभव आहे आणि दुसरीकडे किती? चार आहे. दोघांमधला फरक किती आला? दोन आला. म्हणजे दोघांमधलं विभवांतर किती आहे असं विचारलं तर विभवांतर किती आहे? दोन व्होल्ट आहे. दोघांमधला फरक काढावा लागतो का नाही? दोघांमधलं विभवांतर किती झालं? दोन व्होल्ट. आणि त्याला लिहायचं असतं. आलं लक्षात? आपल्या घरी बॅटरी असते, सेल सेल माहिती आहे? रिमोट मधला सेल घ्या, कुठलाही सेल घ्या, त्या सेलवरती असं लिहिलेलं असतं कुठेतरी, व्होल्ट म्हणून लिहिलेलं असतं. एकदा चेक करा किती व्होल्ट लिहिलेलं असतं आणि मला सांगा. ओके, ठीक आहे. बघा तुमच्याकडे रिमोट असतील, आपल्या शाळेत तर टीव्ही आहे, बरोबर. टीव्हीचं रिमोट घ्या आणि चेक करा. कुणाकडे आणखीन एक्स्ट्रा?
सर घडी कोणाची?
ह्या घडीमध्ये पण सेल असणार आहे, ठीक आहे. तो काही इथंच घडी आहे, या घडीमध्ये काय असणार? सेल. नंतर तुम्ही पाहायचं या घडीमध्ये काय आहे? सेल आहे. तो सेल किती विभवाचा आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे. आता मी सांगून काही फायदा आहे का? काहीच फायदा नाही. चला ठीक आहे. पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय? विभव. आता आपल्याला लक्षात आलं. विभवांतराचे एस I एकक काय म्हणजे काय?
व्ही.
व्होल्ट. आलं लक्षात? ठीक आहे. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या असं मी गृहीत धरतो आणि पुढच्या मुद्द्याकडे जातो. आता पुढचा मुद्दा काय बघू आपण. त्याच्या अगोदर मी मोडून टाकलेला आहे. मला सांगा, प्रभार किती रे? प्रभार किती असतात? दोन असतात का?
दोन.
कोणकोणते? धनप्रभार आणि आणि ऋणप्रभार.
धनप्रभार. ऋणप्रभार.
चला ठीक आहे, ओके. आता पुढचा मुद्दा, धनप्रभार ऋणप्रभार काय असतं, विभव काय असतं, विभवांतर काय असतं आपल्याला कळालं. परंतु नेमकं करंट वाहतं कसं बघा, लक्ष द्या. समजा हे वायर आहे, हे काय वायर, हे वायर आहे.
वायर.
वायराला विद्युत वाहक म्हणतात. काय म्हणतात?
विद्युत वाहक.
विद्युत वाहक.
वाहक.
कारण हा काय वाहून येतो? प्रभार वाहून येतो, बरोबर. म्हणून याला काय म्हटलं? विद्युत वाहक. इंग्लिश मधून इलेक्ट्रिक कंडक्टर म्हटलं जातं. ठीक आहे, बघा लक्षात, हा विद्युत वाहक आहे. समजा धारा विद्युत, ज्याला तुम्ही विद्युत धारा म्हणता म्हणजे करंट, या डायरेक्शन मध्ये जर वाहत असेल तर इलेक्ट्रॉन त्याच्या विरुद्ध वाहतात. म्हणजे करंट इकडे जात असेल तर इलेक्ट्रॉन कुठे जातील? या साईडला जातील. लक्षात आलं? बघा, इलेक्ट्रॉनची दिशा विद्युत धारेच्या दिशेच्या कशी असते? विरुद्ध असते. आणखीन एक उदाहरण सांगायचं म्हटलं तर बघा लक्षात द्या. समजा हा तुमचा बोर्ड आहे, बोर्डवरती इथं बटन आहे, हा, आणि इथून एक वायर जोडलेला आहे आणि इथं समजा एखादी ट्यूब लावलेली आहे. ओके, आता तुम्ही सांगा मला, तुम्ही ज्यावेळेस हे बटन ऑन करणार आहात तेव्हा करंट कुठून कुणीकडे जातं? ट्यूब कडून बोर्डकडे येतं का बोर्ड कडून ट्यूब कडे?
बोर्ड.
बोर्ड कडून ट्यूबकडे जाणार आहे. म्हणजे धारा, विद्युत धारा जी आहे त्याला काय म्हणू आपण, विद्युत धारा ही कशी वाहते तर बोर्ड कडून, बघा बोर्ड कडून ट्यूबकडे वाहते. परंतु इलेक्ट्रॉन कसे वाहतात, ज्यावेळेस तुम्ही बटन ऑन करता, ऑन केल्यानंतर इलेक्ट्रॉन या ट्यूब कडून इकडे वाहत येतात. हे इलेक्ट्रॉनचं वैशिष्ट्य आहे. आलं लक्षात? अशा प्रकारे विद्युत धारा या विद्युत वाहकामधून वाहते. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे बेसिक गोष्टी होत्या जे या चॅप्टरच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितले, समजल्या? ठीक आहे. आता हे मी लिहून देणार आहे आणि लिहून घेऊन याला पाठ करायचा.
आहे.
काढा वह्या काढा.